नरवीर तानाजी मालुसरे यांचा शौर्य दिन म्हणजेच पुण्यतिथी उमरठ या ठिकाणी मोठ्या उत्साहात साजरी केली जाते. त्या ठिकाणी आज आपण आलेले आहोत. मी तुम्हाला दाखवतो, माझ्या पाठीमागे बघा, ही नरवीर तानाजी मालुसरे आणि शेलार मामा यांची समाधी दिसत आहे. चला तर मग आपण पुढे जाऊन बघूया समाधी. समोरच दिसत आहे ती नरवीर तानाजी मालुसरे आणि शेलार मामा यांची समाधी. नरवीर तानाजी मालुसरे यांची समाधी. शेलार मामा. या ठिकाणी नरवीर तानाजी मालुसरे यांचे वंशज साखरगावच्या अनिलजी मालुसरे साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत. ते त्यांच्या जीवनावर दोन शब्द सांगत आहेत. बोला.
जय शिवराय, जय नरवीर तानाजी मालुसरे. व्याघ्रापरी झुंजला, दुर्जनांचा ठाव बुडविला, शास्त्रधर्मी अनुसरला नरवीर तानाजी. मराठ्याचा धनी संकटात असताना लग्नात वरबाप म्हणून मिरवलं आम्हाला शोभलं जात नाही, अशी सिंहगर्जना करणारे प्रसंगी स्वतःच्या मुलाचं लग्न बाजूला ठेवून स्वामी कार्यास्तव आपल्या प्राणांचं बलिदान देणारे नरव्याघ्र नरवीर तानाजीराव मालुसरे यांची 355वी पुण्यतिथी उमरठ या ठिकाणी या नरवीर तानाजी मालुसरेंच्या कर्मभूमीमध्ये जवळजवळ 1930 पासून सुभेदार मालुसरे परिवार आणि उमरठ या ठिकाणी असणारे कळंबे परिवार यांनी ही परंपरा आज तागायत फार मोठ्या उत्साहामध्ये या ठिकाणी चालू ठेवलेली आहे. कारण सुरुवातीच्या काळामध्ये खूप कठीण त्यावेळेचा काळ होता आणि त्या काळामध्ये पुण्यतिथी उत्सव मोठ्या आनंदानं उत्साहानं साजरा करणारी मंडळी आजही या ठिकाणी आहेत. या ठिकाणी उमरठ ग्रामपंचायतीचे विद्यमान आणि माजी दोन्ही सरपंच या ठिकाणी उपस्थित आहेत. इंद्रजित कळंबे आहेत, जयराम मोरे आहेत. तर मी माझ्या लहानपणापासून पाहिलंय की आम्ही लहानपणी ज्यावेळेला शाळेतून या ठिकाणी यायचो त्यावेळेला ह्या कार्यक्रमाची जबाबदारी पूर्णपणे खांद्यावरती घेणारी ही सर्व मंडळी आज तागायत निस्वार्थीपणे या ठिकाणी सेवा नरवीरांची या ठिकाणी करत आहेत. नरवीरांचा इतिहास हा आपल्या सगळ्यांना सर्वश्रुत आहे. अखंड इतिहासामध्ये छत्रपती शिवरायांच्या सोबत निष्कलंक इतिहास जर कुठला असेल तर तो सुभेदार नरवीर तानाजी मालुसरे यांचा आहे. आणि या इतिहासाची, कारण संतांचं असं वचन आहे, याचा धरीना अभिमान करीन आपुले जतन. या कुळाचाराचा अभिमान बाळगून आज तागायत मग आमचे स्वातंत्र्य सेनानी अंबाजीराव मालुसरे असतील, माझे आजोबा विठोबांना मालुसरे असतील, या ठिकाणी गोविंदबुवा कळंबे असतील, त्यांच्यानंतर अगदी आमचे महादेवबुवा कळंबे, त्यांच्यापर्यंत आत्ताची ही सगळी पिढी, आमचे इंद्रजित कळंबे असतील, सुभाष शिंदे, ही सगळी आत्तापर्यंतची पिढी, या पिढीनं आज तागायत हा कार्यक्रम असाच उत्साहामध्ये चालू ठेवला आहे. येणाऱ्या सर्व शिवभक्तांची या ठिकाणी फार मोठ्या प्रमाणामध्ये हजेरी लागते. शाळेतले विद्यार्थी असतील, महाराष्ट्रातनं अखंड येणारे सगळे शिवभक्त, नरवीरांचे भक्त या ठिकाणी येत असतात. आणि हा अष्टमी आणि नवमीचा कार्यक्रम, शौर्यदिन आणि पुण्यतिथी ही फार मोठ्या उत्साहाने या ठिकाणी साजरी होते. मी आपल्या माध्यमातून संपूर्ण महाराष्ट्रातील शिवभक्तांना, नरवीर प्रेमींना आवाहन करतो की नरवीरांचा निष्कलंक इतिहास, ज्या ठिकाणी नरवीरांचं वास्तव्य झालं, ज्या ठिकाणी स्वतः छत्रपती शिवाजी महाराज आईसाहेब या ठिकाणी राहून रायबांचं लग्न पार पाडलं, ती ही पवित्र अशी भूमी आणि या भूमीचं दर्शन घेण्याकरता महाराष्ट्रातल्या प्रत्येक शिवभक्तानं या ठिकाणी आवर्जून यावं आणि हा इतिहास, हा शौर्य, ही नरवीरांची शौर्यगाथा ही अशा पद्धतीनं छत्रपतींच्या सोबत एक सुभेदार म्हणून, एक बालसवंगडी म्हणून जो इतिहास त्यांच्या रक्तानं अमर झाला त्या भूमीमध्ये प्रत्येक शिवभक्तानं येऊन या ठिकाणी नतमस्तक व्हावं. जशी पंढरपूरची वारी असते, आषाढी कार्तिकी त्याच पद्धतीनं आम्ही सर्व शिवभक्त ही नरवीरांची पुण्यतिथी ही शिवभक्तांची वारी म्हणून या ठिकाणी आम्ही येत असतो, या ठिकाणी नतमस्तक होतो. परंपरेनं चालत आलेला वारसा हा चंद्रसूर्य असेपर्यंत तो चालत राहावा अशी छत्रपती शिवरायांच्या चरणी आणि नरवीरांच्या चरणी प्रार्थना करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.
धन्यवाद. उमरठ या गावी सुभेदार नरवीर तानाजी मालुसरे यांची समाधी आहे. पहा, किती सुंदर अशी ही समाधी उमरठ या गावी बांधलेली आहे आणि या उमरठ या ऐतिहासिक ठिकाणी त्यांचा शौर्यदिन व पुण्यतिथी साजरी केली जाते मोठ्या उत्साहाने. विविध गावातील, शाळेतील सर्व लहान विद्यार्थी, कॉलेजचे विद्यार्थी येऊन या ठिकाणी त्यांच्या जीवनावर पोवाडे व समूहगीतं साजरी केली जातात. आणि या ठिकाणी महाराष्ट्राचे शाहीर वैभव घरत हे सुद्धा आलेले आहेत. त्यांचा आवाज मला येत आहे. पाहूया, वैभव घरत हे उत्कृष्ट असे शाहीर आहेत. तानाजी मालुसरेंचे पवाडे, शिवाजी महाराजांचे पवाडे, ऐतिहासिक गीते चांगल्या उत्साहाने साजरे करतात. बघूया शाहीर वैभव घरत.
धन्य धन्य तानाजी खरा, धन्य तानाजी खरा, भंगला हिरा, वीर मालुसरा अजरामर कीर्त गाजे जगतात. कोंढाणा जाऊन घेतला रातोरात, कोंढाणा जाऊन घेतला रातोरात. शिवाजी, शिवाजी.
अहो, स्वातंत्र्याच्या रक्षणाला झाले तयार मावळे. अन हर हर महादेव गेली गर्जना झाले अमर.
उमरठ या गावी अनेक ठिकाणचे शाळेतील, हायस्कूलचे, प्राथमिक शाळेतील, कॉलेजची मुलं या ठिकाणी येऊन आपापले नृत्य कला या ठिकाणी सादर करतात. त्या ठिकाणी सुभेदार नरवीर तानाजी मालुसरे यांच्या दिंडी या ठिकाणी आयोजित केली होती. या उमरठ येथील ग्रामस्थांनी ही दिंडी तानाजी मालुसरे यांच्या स्मारकाजवळून समाधीपर्यंत ही दिंडी आणलेली आहे. उमरठ ग्रामस्थ मंडळ व शाळेतील विद्यार्थी, शिक्षक, शिक्षिका या दिंडीमध्ये सहभागी झालेले आहेत.
येतो जरा पलीकडे. नाही उद्या येतो. उद्या रविवार आहे ना, परवा येतो सकाळी.
परवा मला आग्र्याला जायचं आहे, घेऊन जायचं आहे.
आहेच ना, मी आलो 10 मिनिटात निवडून.
हो, या या. आहे मी रेस्टॉरंट आणले.
हो हो, बरे आहे ना?
जस्ट आम्ही आता रामाचे उमरठ या ठिकाणी नरवीर तानाजी मालुसरे यांच्या स्मारक या ठिकाणी आलेलो आहोत. आत्ताच आम्ही ज्या ठिकाणी मालुसरे यांची समाधी होती त्या ठिकाणी होतो. आता हे स्मारकाजवळ आलेले आहेत. हे त्यांचे वंशज अनिलजी मालुसरे. स्टार्ट.
जय शिवराय, जय नरवीर तानाजी मालुसरे. हिंदवी स्वराज्यासाठी प्राणांची लाविली बाजी, मानाचा मुजरा त्याशी, शूरवीर नरवीर तानाजी सूर्याजी. छत्रपती शिवाजी महाराजांच्या सोबत हीच ती पवित्र जागा. या ठिकाणी त्या ऐतिहासिक काळामध्ये नरवीरांचं ज्याला पूर्वीच्या काळामध्ये वाडा म्हणत होतो, परंतु जुन्या जाणकार लोकांनी या ठिकाणी हा जो कोपरा दिसतोय त्या ठिकाणी तिथं पूर्वी एक घर होतं आणि त्या घरामध्ये याच पवित्र जागेवरती नरवीर तानाजी मालुसरे यांचं वास्तव्य होतं. आईसाहेबांच्या मनामध्ये हिंदवी स्वराज्याचं स्वप्न साकार करत असताना स्वराज्यातील महिलांवरती अत्याचार होत आहेत आणि म्हणून आईसाहेबांच्या मनामध्ये एक शल्य होतं की त्या कोंढाण्यावरती ते भगवा निशाण कधी फडकेल आणि त्या ठिकाणी यवनांचं असणारं हिरवं निशाण कधी उतरेल. म्हणून आईसाहेबांनी महाराजांच्या समोर सांगितलं की शिवबा कधी घेणार कोंढाणा. आणि बरोबर त्याच वेळी नरवीर सुभेदार तानाजी मालुसरे आपल्या मुलाच्या लग्नाचं निमंत्रण देण्याकरता राजगडावरती पोहोचले आणि राजगडावरती छत्रपती शिवरायांच्या समोर निमंत्रण ठेवलं. त्यांचे बंधू सूर्याजी मालुसरे, मामा शेलार मामा सर्वजण एकाच सोबत असताना महाराजांनी मोहिमेचा बेत सांगितला आणि मग नरवीरांचं शौर्य त्या ठिकाणी उफाळून आलं आणि सांगितलं की आधी लगीन कोंढाण्याचे आणि मग माझ्या रायबाचे. राजाने लढाईला जावं आणि आम्ही लग्नात वरबाप म्हणून मिरवावं हे आम्हाला शोभलं जात नाही. आणि त्यावेळेला कोंढाण्याची ती घनघोर लढाई झाली आणि त्या लढाईमध्ये सुभेदार त्या ठिकाणी धारातीर्थी पडले. त्यानंतर रायबा मालुसरेंनी अतुलनीय असा पराक्रम सूर्याजी मालुसरेंनी त्या ठिकाणी सैन्याला एक उत्साह देण्याचं काम केलं की तुमचा बाप इथं मरून पडलाय आणि तुम्ही पळताय, एकतर मी गडाचा दोर कापून टाकलाय, गडावरून उड्या टाकून मरा नाहीतर शत्रूशी लढून मरा. अशी गर्जना केल्यानंतर सैन्यामध्ये मावळ्यांमध्ये एक नवचैतन्य निर्माण झालं आणि जी पुन्हा घनघोर लढाई झाली त्याच्यामध्ये सिंहगड हा स्वराज्यामध्ये सामील झाला आणि त्याच वीरपुरुषाचं या ठिकाणी स्मारक त्यावेळचे तत्कालीन मुख्यमंत्री 1965 सालामध्ये वसंतरावजी नाईक यांनी या ठिकाणी या पूर्णाकृती नरवीरांच्या मूर्तीचं या ठिकाणी अनावरण केलं. आणि ही भूमी ही ऐतिहासिक भूमी नरवीरांच्या पदस्पर्शानं, छत्रपती शिवरायांच्या पदस्पर्शानं ज्या मातेनं ह्या स्वराज्याचं स्वप्न पाहिलं त्या राजमाता जिजाबाई साहेबांच्या पदस्पर्शानं पावन झालेली ही भूमी आणि या भूमीमध्ये हा नरवीरांच्या पुण्यतिथीचा उत्सव हा अतिशय जोमानं ऐतिहासिक वातावरणामध्ये आज तागायत हा या ठिकाणी पार पडत आहे. कारण या ठिकाणी एक आंब्याचं झाड होतं, फार मोठ्या प्रमाणामध्ये, जवळजवळ 300-350 वर्षापूर्वीचं झाड. त्या झाडाच्या एका फांदीमध्ये ज्यावेळी ते जीर्ण झालं आणि ती फांदी पडली, त्यावेळेला त्या फांदीतून या ठिकाणी जी शस्त्र सापडली, ती शस्त्र आपल्याला या ठिकाणी पाहता येतील. ही सुभेदार नरवीर तानाजी मालुसरे यांनी लढाईमध्ये वापरलेली तलवार, ही सगळी शिवकालीन शस्त्र आहेत. ही आमच्या पूर्वजांनी याचं जतन करून ठेवलं होतं. आज शिवभक्तांच्या दर्शनाकरता आम्ही या ठिकाणी ती उपलब्ध ठेवलेली आहेत. कारण ह्या तलवारीची उंची जर आपण पाहिली तर त्यावेळचे वीरपुरुष हे किती शरीरानं बलदंड असतील याची कल्पना आपल्याला येऊ शकते. कारण ही कमरेला तलवार लावल्यानंतर त्याची उंची ही जर आपण त्याचा अनुमान जर केलं तर त्यावेळचे वीरपुरुष हे किती बलदंड होते याचा अनुभव आपल्याला येईल. आणि म्हणून अशा वीरपुरुषाच्या स्मरणामध्ये हा कार्यक्रम या ठिकाणी करणं मी या ठिकाणी स्वतःला भाग्यवान समजतो की नरवीर तानाजी मालुसरेंनी, नरवीर सूर्याजी मालुसरेंनी जो निष्कलंक इतिहास त्या अखंड इतिहासामध्ये जर पाहिलं तर या मालुसरे बंधूंनी जो निष्कलंक इतिहास रचला त्या इतिहासाची साक्ष आज या ठिकाणी परिपूर्णतेनं आपल्याला पाहायला मिळते. आणि त्या पवित्र घराण्यामध्ये, त्या मालुसरे कुळामध्ये जन्माला येण्याचं भाग्य आमच्यासारख्याला लाभलं, हीच या ठिकाणी आम्हाला आमची जन्माला येणं सार्थक झालं असं या ठिकाणी मानतो.
साहेब, आपण चांगली माहिती दिलीत, कारण आपण या मालुसरे घराण्याचे वंशजच आहात, त्यामुळे आपल्याला इतिहासाची चांगलीच माहिती आहे. आणि ह्याच त्या तलवारी ऐतिहासिक, बा केवढी मोठी तलवार आहे. त्यावेळचे मालुसरे यांची हाईट किती असेल, उंची किती असेल या तलवारीवरून समजतंय.
हा पट्टा दांडपट्टा,
हा दांडपट्टा आहे.
याची रचना अशी आहे, याच्यामध्ये हात घातल्यानंतर पूर्णपणे हाताला इथपर्यंत संरक्षण हे मिळण्याकरता याची रचना अशा पद्धतीनं केलेली असते.
तो दांडपट्टा आहे किती लांबीचा आहे बा, उभा करा, किती फूट होईल?
5 फूट आहे.
5 फूट. आता विचार केला तर आपली हाईट ही 5 फूट असते आणि ही तलवार आपल्यासारख्या माणसाला आता चालवणं म्हणजे शक्य नाही. त्या काळात 5 फूट लांबीची तलवार हातामध्ये घेऊन शत्रूशी झुंजायचं असतं.
आणि हा भाला आहे ना. Thank you.
महाराष्ट्राची लोककला, माझ्या शिवाचा, माझ्या छाव्याचा इतिहास, माझ्या जिजाऊंचा इतिहास, माझ्या महाराष्ट्राचा इतिहास आणि याच महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये आधी रंगीन कोंढाण्याचं आणि मग माझ्या रायबाचं हे विचार ज्यांनी पेरले, त्या रणभूमीमध्ये तो इतिहास घेऊन येत आहेत महाराष्ट्राचे लाडके शिवशाहीर वैभव घरत सर. जर सगळ्यांच्या टाळ्या सोबत लागतील आपल्याला.
हॅलो. या ठिकाणी मंडळी, आज या उमरठच्या पवित्र शौर्याच्या पावन भूमीमध्ये नरवीर तानाजी मालुसरे यांचा या ठिकाणी 395वा मंडळी या ठिकाणी आज शौर्य दिवस. मी मगाशी म्हटलं त्यांच्या उमरठ गावाच्या त्या भूमीमध्ये की या मातीला, या मातीचा ढेकूण जर पाण्यामध्ये टाकला तर तमंग उठेल माझ्या तानाच्या रक्ताचा. या मातीला कान लावले तर आवाज येतील हर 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 हर.
निमित्त एकच आयोजक आणि एक चांगला विश्वास तुमचा माझ्या या ठिकाणी आहे म्हणून या ठिकाणी येत असतो. खरंच मला वाटतं शायरी माझी निपजली याच भूमीमधून, कारण तेव्हा मी नौका होतो. पण आज काय ते माझ्यामध्ये, मी मागास नेहमीच म्हणतो की माझी या रक्तात काही, माझी या रक्तात काही शूर शिवाचा अंश आहे. बाजी, येसाजी, तानाजी, तुकियावा ज्ञानाचा तोच माझा वंश आहे. घेतले हे वेळ आम्ही बदलल्या काही दिशा, दिसलेल्या निखाऱ्यावर शाहिरीचा दंश आहे. माझी या रक्तात काही शूर शिवाचा अंश आहे. महाराष्ट्राचा आराध्य दैवत कुलस्वामिनी आई तुळजा भवानी, राष्ट्रमाता राजमाता मासाहेब जिजाऊ, स्वराज्य प्रेरक शहाजी राजे भोसले, स्वराज्य निर्माण करता माझा शिवाजी राजा, रणमर्द छावा मंडळी माझा शंभू राजा. आणि ज्या मंडळी, ज्या माझ्या नरवीरानं माझ्या राजांच्या एका शब्दाखातर आपल्या घरात लग्न सोडून राजांचा तो जिजाऊंचा प्राणप्रिय कोंढाणा जिजाऊंच्या पायावर घातला, असा माझा मंडळी तानाजी मालुसरे, येसाजी, धनाजी, संताजी, मुरारजी अशा 18 पगड जातीच्या मर्द मावळ्यांनी या मातीसाठी, या मातीमध्ये आपलं रक्त सांडलं. त्यांच्या स्मृतीने अभिवादन करतो आणि त्या आधी मायला साकडं घालतो की माझ्या उमरठ गावच्या या पुण्यवंत भूमीच्या पावन लोकांनी माझ्या नरवीराचा शौर्यदिन सोहळा मोठ्या थाटामाटात भव्य असा उभा केला म्हणून हे चंड मुंड भंडासुर भंगिनी जगदंबे, उदंड दंड महिषासुर मर्दिनी अंबे, महाराष्ट्र धर्म रक्षिके कुलस्वामिनी तुळजा भवानी ये, माहुलगडाच्या रेणुका माते ये, वणीच्या सप्तशृंगी ये, माझ्या कारल्याच्या एकवीरा आई ये, माझ्या शिवनेरीच्या शिवाई ये, माझ्या रायगडाच्या शिरकाई ये. किल्ल्याच्या दगडांनो या, प्रचंड घन बुरुजांनो या, दूध सागरा फेसाळती ये, राजापूरच्या ये. सहस्र शीर्षा सह्याद्री ये, सात कड्यांच्या सात पुड्या ये, जलदुर्गानो लाटा सहया, तुफान गरजत पवनानो या. देवदेवतांनो, संत सज्जनांनो, 96 कुळीच्या कुळवंतांनो, मराठ मंडळीनो, अवघे अवघे या, अवघे अवघे या. विश्वशाहीर वैभव घरत या उमरठ भूमीमध्ये माझ्या शिवाजी राजाचं चरित्र, माझ्या शंभू राजाचं चरित्र, माझ्या तानाजीचं चरित्र महाराष्ट्र रसात गातोय. तुम्ही ऐकायला आणि अनुभवायला अवघे अवघे या, अवघे अवघे या.
छत्रपती शिवाजी महाराज की जय.
मंडळी, कुठलंही कार्य म्हटलं की आपली ताराया यावे धावूनी हो गणराया,
ताराया यावे
ए यावे धावुनी देवा, यावे धावुनी, यावे धावुनी देवा, यावे धावुनी गणराया.
यावे धावुनी हो गणराया, ताराया, यावे धावुनी हो गणराया, ताराया, यावे धावुनी.
ए तुझ्या गणाची आवड मजला, तुझ्या गणाची आवड मजला, शरण मी गणराया तुझला.
शरण मी गणराया तुझला, शरण मी गणराया तुझला.
शक्ती बुद्धिया संग तुझ्या रे, शक्ती बुद्धिया संग तुझ्या रे, रिधी सिद्धीला घेऊन गणराया.
ताराया, यावे धावुनी हो गणराया, ताराया, यावे धावुनी हो गणराया, ताराया, यावे धावुनी.
ए तुझ्या नामाचा डंका डोलारा, तुझ्या नामाचा डंका डोलारा, नवखंडामध्ये फिरे देव्हारा.
नवखंडामध्ये फिरे देव्हारा, नवखंडामध्ये फिरे देव्हारा.
अभंग सुस्वर ताल मदारे, अभंग सुस्वर ताल मदारे, धावत यावे रंगनी गणराया.
ताराया, यावे धावुनी हो गणराया, ताराया, यावे धावुनी हो गणराया, ताराया, यावे धावुनी.
धन्यवाद. टाळ्यांची अपेक्षा नक्कीच या ठिकाणी राहील.